Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर रेल्वे स्थानक परिसरातील भैया चौक ते मरीआई चौकाकडे जाणाऱ्या जुन्या उड्डाणपुलाचे पाडकाम हाती घेण्यात येणार असल्यानं मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तब्बल साडेबारा तासांचा मेगा ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. हा ब्लॉक सकाळी साडेसहा वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालेल, ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास होण्याची शक्यता आहे. या कामामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या अकरा गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या असून आठ गाड्या मार्ग बदलून धावतील. याशिवाय सुमारे पंचेचाळीस गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आले आहेत, ज्यात काही गाड्या छोट्या अंतरावर थांबवल्या जातील. प्रवाशांनी याची नोंद घेऊन सहकार्य करावे, असे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. हा मेगा ब्लॉक सोलापूर येथील रेल्वे ओव्हर ब्रिजचे सुपरस्ट्रक्चर आणि सबस्ट्रक्चर तोडण्यासाठी घेण्यात आला आहे. ब्रिटिश काळात बांधलेला हा पूल मंगळवेढ्याकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी वापरला जात होता. तो आता जुना आणि असुरक्षित झाल्याने पाडकाम करण्यात येत आहे. कामाची तयारी दहा डिसेंबरपासून सुरू होईल, तर मुख्य ब्लॉक चौदा डिसेंबरला क्रेनच्या साह्याने पुलाचे गर्डर उचलून हटवण्यासाठी घेतला जाईल. ब्लॉक संपल्यानंतर ट्रॅकची सुरक्षा तपासल्यानंतर पहिली गाडी केवळ दहा किलोमीटर प्रति तास वेगाने चालवली जाईल, जेणेकरून कोणतेही अपघात टाळता येतील. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना विनंती केली आहे की चौदा डिसेंबरला प्रवास करण्यापूर्वी त्यांच्या गाडीची स्थिती निश्चितपणे तपासून घ्यावी. ब्लॉकमुळे वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी रेल्वे प्रयत्नशील आहे, पण प्रवाशांनी पर्यायी वेळा किंवा वाहनांचा विचार करावा. हा मेगा ब्लॉक रेल्वे नेटवर्कच्या आधुनिकीकरणाचा भाग असून भविष्यात सुरक्षित आणि वेगवान प्रवास सुलभ होईल. अधिक माहितीसाठी मध्य रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या किंवा स्थानिक रेल्वे कार्यालयाशी संपर्क साधा.